नमस्कार मंडळी, मी काजल आणि तुम्ही बघत आहात SHUBHJAL CREATION. तर आज आपण बनवतोय दम आलू किंवा दहीवाले आलू, ज्यासाठी आपण घेतले हे बेबी साईजचे पोटॅटो. तर 7 ते 8 इथे बटाटे घेतले मी. तर कुकरमध्ये ते आपल्याला 1 ते 2 शिट्ट्या करून शिजवून घ्यायचे. तर आता मी कुकरमध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे. जेवढं बटाटे शिजण्यासाठी जेवढं पाणी आवश्यक आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे आणि 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तोपर्यंत इथे मसाल्याची तयारी करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे 1 इंच आल्याचा तुकडा, 25 ते 30 लसूण पाकळ्या, सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्या, त्यासोबतच गावठी धने घेतले मी. धने आवर्जून घालायचे आहेत मसाल्यांमध्ये, कारण धन्यानी टेस्ट छान होते. त्यानंतर इथे मोठ्या आकाराचा एक टोमॅटो मी कट करून घेतला आहे आणि तो देखील मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला आहे. तर अशा प्रकारे त्याची प्युरी बनवून घ्यायची आपल्याला एकदम बारीक. इथे फोडणीसाठीचं साहित्य आहे, ज्यामध्ये 2 मीडियम आकाराचे कांदे कट करून घेतले, सोबतच 2 तेजपानं, सुकी मिरची आहे, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 चक्री फूल, 5 ते 6 लवंग आणि कोथिंबीर. तर बटाटे शिजवून झाल्यानंतर अशा प्रकारची सालं वगैरे काढून घ्यायचे आणि सुरुवातीला कढईमध्ये तेल घालून ते आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती फ्राय करायचे आहेत. तर इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की दम आलू बनवत असताना नेहमी बेबी साईजचेच पोटॅटो घ्यायचे आणि ते डायरेक्टली फ्राय न करता आधी शिजवून घ्यायचे आणि त्यानंतर फ्राय करायचे. त्याने काय होतं की बटाट्यातला कच्चेपणा निघून जातो आणि भाजीमध्ये जेव्हा आपण हे बटाटे टाकतो त्यावेळी बटाट्यांमध्ये पूर्ण भाजीचा फ्लेवर ऑब्झर्व होतो. त्यामुळे सुरुवातीला बटाटे शिजवून घ्यायचे आणि त्यानंतर ते मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला असे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करायचे आहेत. तर इथे मी सर्व बटाटे फ्राय करून घेतले आणि त्यानंतर इथे मी एका ताटलीत ते काढून घेतले. कढईत थोडंसं तेल शिल्लक आहे तर त्यातच आपण फोडणी करायची आहे. तर इथे फोडणीसाठी सुरुवातीला मोहरी घालूया, त्यानंतर जिरे घालायचे आहेत. त्यानंतर इथे आपण हे बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे, त्यासोबतच तेजपानं देखील घालायचे आहेत. लाल मिरची देखील इथे सुक्कीवाली लाल मिरची देखील आपल्याला फोडणीत घालायची आहे, सोबतच चक्री फूल, दालचिनी आणि 5 ते 6 लवंग. तर ही फोडणी व्यवस्थित अशी फ्राय करायची आहे 1 ते 2 मिनिटांसाठी. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत इथे फुल गॅसवरती आपल्याला फोडणी भाजून घ्यायची. त्यानंतर आपण जी प्युरी बनवून घेतलेली आहे तर ती संपूर्ण प्युरी यामध्ये घालायची आहे आणि ती देखील 2 ते 5 मिनिटं तेल चुटचुटेपर्यंत फ्राय करायची आहे. त्यानंतर इथे आपण बेसिक मसाले वापरतोय, ज्यामध्ये आहे हळद पावडर, 1 चमचा मिरची पावडर, त्यानंतर 1 चमचा एव्हरेस्टचा किचन किंग सब्जी मसाला, अर्धा चमचा हिंग वापरला आहे, 1 चमचा मी इथे कांदा लसूण मसाला वापरला आहे.
आणि हे देखील व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे, छान फ्राय करायचं आहे. इथे मी मिक्सरचं भांडं विसवून पाणी घातलं आहे, तर तुम्हाला जेवढी ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ बनवायची आहे त्या हिशोबाने तुम्ही इथे पाण्याचा अंदाज घेऊन पाणी वापरा. तर इथे मी ही भाजी 4 माणसांसाठी बनवते, त्यामुळे मी एवढीच ग्रेव्ही ठेवली आहे. त्यानंतर इथे मी 1 चमचा दही वापरलं आहे, तर हे दही जास्त आंबट नाही आहे, तर त्यामुळे आंबटवालं दही असेल तर तुम्ही अर्धा चमचा वापरा आणि एकदम फ्रेश दही असेल म्हणजे जे कमी आंबट असेल तर इथे 1 चमचा दही वापरायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करायचं. थोडीशी कसुरी मेथी हातावरच चुरगवून अशी टाकायची आहे आणि त्यानंतर भाजीला 5 मिनिटांसाठी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपण इथे फ्राय केलेले बटाटे या भाजीमध्ये घालून घ्यायचे आहे आणि पुन्हा 5 मिनिटांसाठी भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. जास्ती शिजवायची नाही, कारण ऑलरेडी बटाटे आपण शिजवले देखील आहेत आणि फ्राय देखील केलेले आहेत, त्यामुळे मग 5 मिनिटांसाठी फक्त भाजी शिजवायची आहे. शेवटी इथे कोथिंबीर घालायची आहे आणि आपली दमवाले आलू किंवा दहीवाले आलू बनवून तयार आहेत. तर तुम्ही देखील ही रेसिपी घरी बनवा, खूप छान लागते चवीला आणि एकदम ढाबा स्टाईल हे आलू बनवून आपले रेडी आहेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशा छान छान रेसिपीजसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.